शिक्षण व संरक्षण क्षेत्राच्या संगमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा योद्धा स्कॉलर आणि वॉरियर कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीस दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी लेडी रामाबाई हॉल एस पी कॉलेज पुणे येथे उत्साहात संपन्न झाला या ऐतिहासिक कार्यक्रमाला विद्यार्थी पालक शिक्षण तज्ज्ञ आणि संरक्षण क्षेत्रातील मान्यवरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला कार्यक्रमाच्या प्रमुख आकर्षणांमध्ये प्रख्यात लेखक व विचारवंत अच्युत गोडबोले यांचे व्याख्यान आणि लेफ्टनंट जनरल आर आर निभोरकर यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन यांचा समावेश होता यासोबतच डॉक्टर आरती सूर्यवंशी आणि लेफ्टनंट जनरल एस पी गोस्वामी यांनी शिक्षण व संरक्षण क्षेत्रातील संधींवर मोलाचे मार्गदर्शन केले त्यांनी पारंपरिक शिक्षणाच्या मर्यादा ओलांडून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक भावनिक आणि शारीरिक विकासासाठी नवीन दृष्टिकोन कसा आवश्यक आहे यावर भर दिला या कॉन्क्लेव्ह योद्धा पॅटर्न या अभिनव शैक्षणिक दृष्टिकोनाचा शुभारंभ करण्यात आला आयक्यू बौद्धिक बुद्धिमत्ता इक्यू भावनिक बुद्धिमत्ता आणि पीक्यू शारीरिक क्षमता या तीन महत्वपूर्ण घटकांवर आधारित या प्रणालीचे विद्यार्थ्यांना भविष्यातील आव्हानांसाठी सक्षम करण्याचे उद्दिष्ट आहे या पॅटर्नच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिस्त जिद्द नेतृत्व आणि राष्ट्रसेवेची प्रेरणा मिळावी असा संस्थेचा उद्देश आहे महाराष्ट्रातील तरुणांसाठी वेगळा विचार घेऊन येत आहे फक्त एकच इंजिनिअरिंग किंवा मेडिकल फील्ड याच्या मागे न धावता दोन्ही या गोष्टी करत करत तुम्ही डिफेन्स फोर्सेस आणि रिसर्च आणि सायंटिफिक फील्डमध्ये पण करिअर करावं आणि ते देशामधल्या उच्चतम भागा विभागामध्ये जाऊन त्यांनी चांगलं नेतृत्व करावं असा आमचा ठास आहे आमचा विचार आहे त्या अनुषंगाने आम्ही चार कॅम्पस सुरू करतोय पहिला कॅम्पस आमचा मारुंदी हिंदीवाडीमध्ये अकरा एकर एरियामध्ये वेल एस्टॅब्लिश अकॅडमिक स्पोर्ट्स आणि मिलिट ट्रेनिंग आणि अध्यावत स्टाफ या अनुरूप उभारता आलेला आहे दुसरा कॅम्पस आमचा नांदेड येथे एक योद्धा स्कूल याची सुरुवात करतोय ते स्कूल आणि टेक्नॉलॉजी या दोन्ही असेल ते पहिली ते बारावीच्या मुलांसाठी निवासी रूपामध्ये आहे त्याचा लॉन्च आम्ही ऑलरेडी केलेला आहे ऍडमिशन सुरू आहे आमचा जो कार्यक्रम झाला तो आम्ही एक स्कॉलर आणि वॉरियर्स ह्या दोन कन्सर्टनी रंगव सुरू होण्याकरता फक्त हो बुद्धी आयक्यू उपयोगी नाहीये आयक्यू बरोबर पीक्यू आणि इक्यू इमोशन इंटेलिजन्स इतकाच महत्वाचा आहे आणि फिजिकल सुद्धा तुमची स्पोर्ट्स आणि एकंदर व्यायाम आणि शरीर शरी, शारीरिक क्षमता मानसिक क्षमता भावनिक क्षमता या सगळ्या तितक्याच महत्वाचं आहे पण या इन्स्टिट्यूट मध्ये तिघांवर भर दिला जातोय हे बघून मला फार छान वाटलं हे रोग तर मी आधीपासूनच पाहिलंय जेव्हा होत आणि तेव्हा असं रूप घेईल असं वाटलं होतं इतक्या लवकर पण एकदा डिफेन्स अकॅडमी लवकरच फ्लरिश झाली आणि त्यामध्ये मुख्य गोष्ट अशी आहे की तुम्हाला नुसतं याच्यावर भर दिला जात नाही नुसती एक्झाम किंवा पास व्हा मला सर्वांगीण विकास जो आहे तो सर्वांगीण विकास यामध्ये जसे तिने पोशन सांगितले तर तो होता है मैं कि एग्जाम डिफेन्स सर्विसेस प्राइमरी एग्जाम बाकी तो स्पर्धा परीक्षा ज्यादा एमपीएससी यूपीएससी में पास वाला खूब नक्की मत वॉरफेर की हिस्ट्री में जो कॉन्ट्रीब्यूशन है वैसा कॉन्ट्रीब्यूशन और किसी का नहीं है और योद्धा इंस्टीट्यूट उसी दिशा में आगे काम कर रहा है ताकि देश के लिए महाराष्ट्र के योगदान में और बढ़ोतरी हो जो योद्धा का स्कॉलर वॉरियर कॉन्सेप्ट है जिसमें इमोशनल कोशेंट इंटेलिजेंस कोशेंट और फिजिकल कोशेंट तीनों को साथ साथ बढ़ावा दिया जाता है ऐसा सिस्टम महाराष्ट्र के एजुकेशन सेक्टर में एक नई शुरुआत करेगा इंटेलिजेंट अवेयर अवेयर एंड माइंडफुल सोसाइटी या हो। कर आ, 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 तर ह्या सगळ्यामध्ये काम करत असताना वर्षापासून आम्ही जोडले गेलेलो आहोत होलिस्टिक आणि सर्वांगीण विकास करण्याचं त्यांचं ध्येय ह्याकरता भावनिक बुद्धिमत्तेसाठी आमची निवड केली तर अतिशय मनापासून आनंद होतोय आम्हाला त्यामुळे एकयू आयक्यू आणि पिक्यू हा पॅटर्न हा नक्कीच खूप रुजेल आणि बलाढ्य नेशन बनवण्याचं त्यांचे जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होईल मी कर्नल रणजित सिंगजी नलावडे यांना आणि त्यांच्या एबल स्टाफला खूप खूप कॉन्ग्रॅज्युलेट करते अभिनंदन करते त्यांचं आणि माझ्या खूप खूप शुभेच्छा